मावळात स्थानिकला महाआघाडी, जोडीला वंचित व मनसेही, तर महायुतीची फक्त घोषणा, वाटचाल मात्र स्वबळाच्या दिशेने. सुनील शेळकेंची जादू विधानसभेनंतर स्थानिकला दिसणार का? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. महापालिका वगळता नगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद, तालुका पंचायत निवडणुकीचे आरक्षण जाहीर झाल्याने या स्थानिक संस्थांच्या निवडणुकीची इच्छुकांची तयारी सुरू झाली आहे. कार्यकर्त्यांची ही निवडणूक असल्याने त्यात आघाडी, युती सहसा होत नाही. परंतु महायुती म्हणून राज्यात सत्तेत आल्याने भाजप, शिवसेना व राष्ट्रवादीने ती महायुती म्हणून लढण्याची घोषणा केली. परंतु प्रत्यक्षात मुंबई वगळता बहुतांश ठिकाणी ती स्वबळावर होईल अशीच शक्यता आहे. मावळ तालुका त्याला पूर्ण नाही पण निम्मा अपवाद ठरणार आहे, कारण तेथे आघाडी असणार असून दुसरीकडे महायुतीची फक्त घोषणा झाली असली तरी त्यातील भाजप व राष्ट्रवादीची वाटचाल मात्र स्वबळाच्या दिशेने सुरू झालेली आहे. त्यामुळे पुन्हा बाळा भेगडे, सुनील शेळके, मामा भाचे, माजी व विद्यमान आमदार विधानसभेनंतर स्थानिकला पुन्हा भिडणार का याकडे लक्ष लागलंय. मावळात काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी, उबाठा शिवसेना हे आघाडी म्हणून स्थानिकची निवडणूक लढणार असून त्यांना यावेळी मनसे व वंचितही येऊन मिळाले आहेत. त्यातून आघाडीला मावळात आणखी बळ मिळाले आहे. दुसरीकडे मावळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसाच्या सोहळ्यात त्यांनी व त्यांचे कट्टर राजकीय विरोधक मामा भाजपचे माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांनी आगामी स्थानिकची निवडणूक महायुती म्हणून लढणार असल्याचं सांगितलं. ती थेट बिनविरोध करू असे भेगडे यावेळी म्हणाले होते. परंतु त्यानंतर 4 दिवसात आमदार शेळकेंनी तालुका पंचायतीसाठी आपला पहिला उमेदवार जाहीर करून टाकला. त्यातून महायुतीच्या घोषणेला सुरुंग लागल्याची व पुन्हा विधानसभा निवडणुकीची पुनरावृत्ती होणार असल्याची चर्चा झाली. वर्षभरापूर्वी विधानसभा निवडणुकीला शेळके यांनी आपल्या करिश्म्यामुळे एकहाती विक्रमी लीडने विजय खेचून आणला. मावळातील बहुतांश भाजप, बाळा भेगडे व त्यांचे समर्थक यांनी बंड करीत महायुतीचे उमेदवार शेळके यांचा प्रचार न करता तो महाविकास आघाडीतील राष्ट्रवादीचे बंडखोर अपक्ष बापू भेगडे यांचा केला होता. त्यानंतर मोठे वितुष्ट आलेले मामा भाचे माजी आमदार विद्यमान आमदारांत नुकताच दिनांक 20 रोजी सलोखा झाला. परंतु तो पुढे राहील की नाही याविषयी राजकीय जाणकारच साशंक आहेत, कारण त्याला पुष्टी देणारी घटना 4च दिवसात घडली. आमदार शेळकेंनी महायुती म्हणून नाही तर फक्त आपल्या पक्षाचा पहिला उमेदवार जाहीर केला. त्यातून स्थानिकची निवडणूक ही भाजप व राष्ट्रवादी स्वबळावर लढणार असे संकेत मिळाले. एकेकाळचा भाजपचा बालेकिल्ला असलेला मावळ हा शेळकेंनी 2019ला राष्ट्रवादीचा गड केला. तेव्हापासून त्यांची हुकूमत तेथे सुरू झाली आहे. आता ती स्थानिकलाही दिसणार, विधानसभा निकालाची पुनरावृत्ती होणार याकडे आता लक्ष लागलंय.
दुसरीकडे विधानसभेला सपाटून मार खाल्लेल्या महाविकास आघाडीला स्थानिकच्या निवडणुकीत आघाडीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे त्यांनी ती मावळमध्ये केली आहे. फक्त त्यांच्यासह त्यांच्या नवे दोन भिडू असे पाच पक्ष महायुती झाली नाही तर शेळके व त्यांची राष्ट्रवादी आणि भाजपला कशी टक्कर देतात याची मोठी उत्सुकता आहे. मावळमध्ये स्थानिकला महायुती होईल का? नाही झाली तर सुनील अण्णांची जादू पुन्हा चालेल की विधानसभेची परतफेड बाळाभाऊ या निवडणुकीत करतील? याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून कळवा. धन्यवाद.